नंदुरबार जिल्ह्यातील शबरी घरकुल योजना राबवित असताना काही छोट्या छोट्या अडचणी येत होत्या. त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आज मी नंदुरबार प्रकल्प आणि तळोदा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांची आज मी या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं आमचे डिजिटल सर्टिफिकेट मागत होते. त्या डिजिटल सर्टिफिकेटची गरज नाही अशा पद्धतीचं डायरेक्शन दिल्या. काही ठिकाणी आठ अ चा फॉर्म मागत होते, त्याची गरज नाही म्हणून मी त्यांना सांगितलं, कारण त्याच्यामध्ये आठ अ चा अर्ज असला तर त्या ठिकाणी डायरेक्ट त्याला घर आम्हाला मंजूर करता येतं. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे आठ अ चा अर्ज आहे त्यांनी ते आठ अ चा अर्ज देतील. ज्यांच्याकडे आठ अ चा अर्ज नाही, ग्रामपंचायतने लिहून दिलं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, त्यांनी लिहून दिलं तरी आपल्याला त्याला घर देता येईल. आणि त्यांनी लिहून दिलं जागा नाही आणि आठचा अर्ज नाही तरी सुद्धा आपल्याला त्याला जमीन विकत घेऊन त्याला आपल्याला त्या ठिकाणी जागा देता येईल. त्याच्यामुळे सुलभ होईल आणि जे जे पात्र आहेत त्यांना आपल्याला घरं देता येईल. प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी फॉर्म भरताना लोकांनी पूर्वी घर घेतलेले आहे तरी सुद्धा घरात कोणाच्या तरी नावानं अर्ज करायचे आणि घर घ्यायचं हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये काही तालुक्यांमध्ये आढळून येत आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आता घर मंजूर करायचं पात्र आहे किंवा अपात्र आहे हे ग्रामसेवकच्या स्तरावरून ते पाठवतील आम्हाला. पात्र असेल तेच अर्ज त्याने पाठवतील. त्याने एखादा अपात्र असताना पात्र म्हणून त्याने पाठवलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही ग्रामसेवकावर राहील आणि त्याच्यात कमी जास्त झालं तर त्याच्यावर जबाबदारी फिक्स करण्यात येईल, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. कारण जे मुलं वयामध्ये नाही त्यांच्या नावाने हे त्याने पात्र करून पाठवतात, म्हणून हे पाठवत असताना संपूर्ण जबाबदारी ही ते ग्रामसेवकाची राहील अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी बीडीओ आले होते, पीडी पीडी आले होते आणि आमचे प्रकल्प अधिकारी सुद्धा होते. तर आम्ही जे काही अर्ज करायचे आहे ते ताबडतोब अर्ज त्यांनी करायचे आणि दहा तारखेपर्यंत आलेले अर्ज सर्व आमच्याकडे पाठवायला सांगितले आहे आणि आमच्याकडे आल्यानंतर पंधरा तारखेच्या आत आम्ही या सर्व अर्जांना मंजुरी देऊन त्यांचे निधी वितरित करणार आहोत. काही ठिकाणी पूर्वी आम्ही मंजुरी दिलेल्या आहेत, परंतु अजूनपर्यंत काही लोकांनी रजिस्ट्रेशन करायचं असतं, ते रजिस्ट्रेशन केलं नसल्यामुळे त्यांना निधी वितरित झाला नाही. त्यांना ताबडतोब रजिस्ट्रेशन करायला सांगितलंय आणि निधी सुद्धा वितरित करणार आहे. काही वेळेला असं पण होत होतं की काही बीडीओ सांगायचे आपलं टार्गेट एवढंच आहे, टार्गेट तेवढंच आहे. मी या ठिकाणी सर्व बीडीओंना, प्रकल्प अधिकाऱ्यांना पण सांगितलं, आपल्याकडे जवळजवळ सत्तावीस हजार घरकुलं देऊ शकू अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गावाचे कितीही पात्र अर्ज आले तरी सर्व मंजूर करायला मी सांगितले आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सर्वांना घरं मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये त्यांना आम्ही एक नवीन आदेश काढून दिला आहे, जे या ठिकाणी सतत तीन वर्ष मालमत्ता कर भरत असेल तर त्यांचे सर्वांचे घरं मंजूर करायला आम्ही सांगितले आहे. किंवा जागा नाही परंतु त्याला घर नाही त्यांना सुद्धा मंजूर करायला सांगितलं आहे. त्यांना आम्ही घर जागा विकत घेऊन देऊ आणि जागा त्यांना मिळाली का मग त्या ठिकाणी ते जातील. जोपर्यंत जागा मिळणार नाही तोपर्यंत मंजुरी होऊन पडून राहील आणि अशा पद्धतीने त्यांनाही मंजुरी करायला सांगितली आहे. त्याच्यामुळे शहरामध्ये यापूर्वी कधी घरं मंजूर झाली नव्हती, मोठ्या प्रमाणामध्ये घरं या ठिकाणी आता मंजुरी होतील आणि त्यामुळे ज्या सुविधा घराच्या सुविधा पाहिजे त्या सुविधा शहरामध्ये आदिवासी बांधवांना, ग्रामीण भागामध्ये आदिवासी बांधवांना मिळतील. आमचा प्रयत्न हा आहे, जितके अर्ज येतील या दहा तारखेपर्यंत ते शंभर टक्के अर्ज आम्ही निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर मंजूर करू आणि निधी वितरित करू. अशा पद्धतीने घरकुलांसाठी लोकांना चांगली सुविधा व्हावी हा आमचा त्याच्या मागचा प्रयत्न आहे.